नमस्कार, श्री स्वामी समर्थ आणि तुम्हा सर्वांना राखी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण जे उपाय बघणार आहे ते रक्षाबंधन आपल्या भावाच्या भरभराटीसाठी खास करूया. तर जाणून घेऊया या उपायांबद्दल. धार्मिक मान्यतेनुसार दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला रक्षाबंधन साजरे केले जाते. श्रावण शुक्ल पौर्णिमेला साजरा केला जाणारा रक्षाबंधनाचा हा दिवस भाऊ आणि बहिणींमधील अतूट पवित्र प्रेमाला समर्पित सण आहे. या दिवशी तुम्ही काही खास उपाय केल्याने तुमचेही नशीब बदलू शकते आणि तुमच्या भावाचेही नशीब बदलू शकते. कारण हे सोपे आणि खूप फायदेशीर उपाय आहे जे आपण गृहिणी घरातल्या घरात करू शकतो. तर जाणून घेऊया या उपायांबद्दल. श्रावण शुक्ल पौर्णिमा अर्थातच रक्षाबंधनाला अत्यंत दुर्मिळ योगायोग घडतो. त्यामुळे या दिवशी उपवास करून रक्षाबंधन साजरे केल्याने जीवनात अनेक फायदे होतात. राखीच्या दिवशी बहिणीला प्रत्येक प्रकारे खुश ठेवल्याने आणि तिला आवडते गिफ्ट दिल्याने भावाची आयु भावाच्या आयुष्यात आनंदच आनंद येतो. तिसरे, एक दिवस एकासन केल्यानंतर रक्षाबंधनाच्या दिवशी शास्त्रीय विधीनुसार राखी बांधली जाते. यासोबत पितृतर्पण आणि ऋषीपूजन किंवा ऋषीतर्पणही केले जाते. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. चौथा उपाय, मान्यतेनुसार जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या भावावर कोणी वाईट नजर टाकली आहे तर या दिवशी तुमच्या भावावर सात वेळा तुरटी ओवाळून त्याला चौकात फेकून द्या आणि चुलीच्या आगीत जाळून टाका. त्यामुळे भावाचे सर्व नजरदोष दूर होतील. जर हे उपाय तुम्हाला आवडले असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला नक्की विसरू नका. आणि हो, रक्षाबंधनाच्या दिवशी हनुमानजींना राखी बांधल्याने भाऊ बहिणीतला राग शांत होण्यास मदत होते. त्यामुळे गणेशाचीही पूजा करा आणि हनुमानाचीही पूजा करा आणि शक्यतो सर्वात पहिली राखी ही आपल्या देवाला बांधा. नमस्कार, धन्यवाद.